मी अरुण घोडके, शिवचिंतन. शिवपूर आणि शिवकालात सुद्धा दक्षिणेतील सत्तेमधून अंतर्गत संघर्ष होताच. विशेषतः आदिलशाही शासकांचा मोंगलांशी तीव्र लढा होता. त्यामुळे दक्षिणेतील सर्वच राजकीय स्थिती अत्यंत अस्थिर बनली होती. या सर्व परिस्थितींचा फायदा शिवरायांनी करून घेतला. शिवरायांनी कधी मोंगलांना तर कधी आदिलशाहाला पाठिंबा देऊन अगदी पद्धतशीरपणे स्वराज्य स्थापनेस अनुकूल अशी परिस्थिती निर्माण केली आणि त्यामुळेच मराठी सत्तेचा उदय होऊ शकला. 16व्या शतकामध्ये महाराष्ट्रातील सर्व खेडी ही स्वतंत्र आणि स्वायत्त होती. वरची सत्ता जरी बदलली तरी शासक ग्रामप्रशासनाला धक्का लावित नसत. त्यामुळे पाटील, पटवारी आणि कुलकर्णी यांच्यावरती ग्रामीण प्रशासन प्रामुख्याने तत्कालीन परिस्थितीमध्ये अवलंबून असे. या ग्रामीण प्रशासनामुळेच महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्याची वृत्ती जोपासली गेली आणि यावरील आक्रमणाला तोंड देण्याचे सामर्थ्यसुद्धा या ग्रामीण प्रशासनामधूनच खऱ्या अर्थाने सुरू झाले. मल्हाररामराव चिटणीस बखरीमध्ये लिहितात की दक्षिण देश म्लेंछांनी ग्रासिला आणि धर्म बुडाला, म्हणून आपण धर्माचे रक्षण केले पाहिजे, असे विचार या बखरीमध्ये आढळतात. मराठ्यांचा सत्तेचा उदय हा धार्मिक अत्याचारांनी ची स्वाभाविक प्रतिक्रियाच होती असे मानले पाहिजे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.